नमस्कार मित्रांनो भावांनो बहिणींनो शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर ह्या ताई आले त्या बघा भेटायला आपल्याला मुंबईवरनं. म्हणजे त्यांच्या माहेरी आलत्या. कुठलं माहेर आहे तुमचं?
वजर
वजन चौंडी तिथं त्यांच्या माहेरी आलत्या. मग ती म्हणल्या जात जात जायचं. मग त्यांनी सकाळीच येणार होती पण कामामुळे म्हणलं चारच्या नंतर या. त्यांनी आठच्या नंतर आल्या.
ते पण काय आम्हाला सापडल्याच नाहीत लवकर.
यांना घरच लवकर सापडलं नाही चुकून पुढे चार किलोमीटर गेली.
घर सापड त्यांचा मार्ग तिकडून पण चुकला.
हो.
आणि गावात आल्यानंतर पण त्यांचा मार्ग चुकला. तर एक जण दादा आमच्या गावातलं घालवत आलं निम्यापर्यंत.
हो सोडवत आले ते गाडी.
गाडी सोडवत आलं बघा इथपर्यंत. आणि नेमकी लाइट गेली बघा. सकाळपासून लाइट होती ना आता पावसाचं वातावरण वारं बिरं शांत झालंय. आणि आता नेमकी लाइट गेली. म्हणजे लाइट पण जरा हटकुरीच आहे म्हणायला लागेल.
आज चुकून गेली पहिल्यांदा.
पाहुणे घरी आली का लाइट गेली? आणि ह्यांनी पण गेलेत बघा बाजारात म्हणजे आठ दिवस झाला आता मी. आणि हे आले आणि ती गेले. म्हणजे ही आटपाडीत होत्या. ते म्हणले येईपर्यंत मी येतो. आता यांनी फोन केल्यानंतर म्हणलं पाऊन तास लागल.
हो.
तोपर्यंत म्हणलं चहा पाणी गप्पा छप्पा होईपर्यंत येते ते.
हो आता चहा पाणी झाले आता चालल्यात आमच्या गप्पा.
तोपर्यंत येते त्यांनी. भाकरी बनवून ठेवलं तर आलं म्हणजे भाजी काहीतरी बनवायची. मग जेवण करूनच जाते आता.
कसं वाटतं ह्या भागात आल्यावर?
छान आहे.
रस्ता कसा आहे?
छान छान मस्त आहे.
एकदम भारी.
एकदम ओके.
माळाचा रस्ता आहे.
न विसरणार असते.
अहो सगळेजण चुकतील या रस्त्यावर. तुम्ही कसं काय आला हेच कळणार.
म्हणजे तुमच्या मनाने हे पण चुकून जाय पाहिजे होतं कोणीकडे.
नाही नाही.
प्रत्येक माणूस हा रस्ता चुकलाय.
गेलो ना चार पाच किलोमीटर चार पाच किलोमीटर पुढे गेलेलो.
गावातला माणूस येऊ शकत
हा.
गा
पण
मंगळवेढ्यात जरा तेवढं चुकलं नाही काल परवा दिवशी आलेलं तेवढं डायरेक्ट इथं आले.
आले हो.
आले का?
हा.
पण खरंच ताईनी पाहुणचार खरंच खूप भारी केला बरं का. आणि खरंच त्यांचा सगळ्यांचा स्वभाव मस्त आहे. आणि काय
काय अजून? अजून काय? स्वभाव तुम्हाला तसाच समजला.
खरंच हा जसं त्या व्हिडिओमध्ये आहेत तसंच आहेत त्या. आणि काय बोलते?
झालंय चहा पाणी आता बसलोय.
बसलोय आम्ही आता गप्पा मारत.
म्हणजे लाइट गेली नेमकी लाइट जाय नको होती ती गेली बघा. म्हणजे कसं जरा लाइट असते म्हणजे जरा भारी वाटलं असतं.
तरी पण काय तर असं ताईने जुगाड लावलेलं आहे.
बॅटरीचं. पण बॅटरी लावली का काही किडं गोळा होते त्या.
बॅटरीच.
गवतामुळे शेतात असल्यामुळं आम्ही आता पाऊस झाला काय आता आणि वारं शांत असलं का तिकडे येते ते.
पाऊस पडल्यामुळे सगळं पकाड मुंबई येते आता.
किडे येतात हो.
आणि पाकोळीचं मुंगळ येते ते. लय भीती हो हे आलंच. चावणी पाहुण्यासनी म्हणजे बरा जा तिकडं.
नाही कशाला चालतो
पाहुण्यासनी लक्षात राहील की पूनम ताईच्या तिकडे गेलतो मुंगळ्यानी लय चाव चावलं. त्यामुळे मुंगळ्यासनी म्हणलं जरा लांब जावा. आणि चहा पण केला त्यामुळे चहामुळे यायला लागले ते.
गोड झाला.
तरी थोडा निवारा झालाय बसायला. अगोदर काही तर मातीच होती.
मस्त हो छान झालं.
बसाय येत नव्हतं इथं.
इथं इथं मातीचं घर होतं सगळं.
ते ह्याच तिकडचं कौलाचं घर पाडलं ना?
कौलाचं नव्हतं ते मातीचं होतं आणि वरनं पत्रच होतं ते.
पहिल्यापासून मातीचं केलेलं.
अच्छा ती पाडलं ना?
पण लाकडं होती पहिल्या सागवानाची लाकडं.
अच्छा हा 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 हा.
त्याला अंगेल नव्हतं.
काका खोल्या किती काढ खोल्या हे हॉल काढलाय किचन आहे इकडे मागं बेडरूम आणि पहिलीच होती.
अच्छा म्हणजे आता राहायला चालू केलं?
मग राहायला म्हणजे असं बसाय उठाय फक्त. आमचं तिकडंच आहे सगळं अजून साहित्य.
तिकड म्हणजे जी पहिल्या जुन्या घरात हा ते सेड मध्ये
शेडमध्ये. घर नाही शेड आहे जनावरांचं.
ती शेड आहे जनावरांचं
आणि
अच्छा हा हा.
शेड आहे.
त्यातच आहे सगळं. बेड हे सगळं तिकडेच आहे. त्याच्यावर कागद झाकून ठेवलाय पाऊस आला तर भिजून
आला तर.
आता आणायचं खिडक्या दरवाजा बसल म्हणजे अजून पाऊस आला तर ह्यात खिडक्यातून पाणी येतं यात. वाऱ्यानं पाऊस फिरला ना खिडक्यातून पाणी.
अजून खिडक्या दरवाजे बसवले नाहीत.
हा हा.
म्हणजे बनवायला
तरी म्हणजे
चोवीस तारखेला येणार आहे.
टाकले तिकडं.
आता हाय असा हॉल हा असाच म्हणजे सोडणार का म्हणजे कोण
हा मोठा
हे म्हणजे
हो ही फोरच्या असंच मोकळं.
सोडणार आहे.
कोण आलं गेलं
पोरं
म्हणजे उन्हाळ्याचं ही उकडत नाही ना इथलं.
बसायला
गरम.
ही जी फॅन लोक जी येणार आहे ती
उठायला हा
दिवसा लय भारी
का
हा हा.
वाटतं इथं.
त्यांच्यासाठी ही मोठा हॉल आहे.
छान आहे
अच्छा.
हा ही सगळं आहे.
नशिबान आहे बरं का पोरी आहेत तुम्हाला.
हा.
पुरे त्या आईचं काम मदत करते थोडंफार.
करतात.
आईचं असलं तर माया काय शेवटी लेकी शिवत नाही नाही आमच्यात एकाला पण नाही मुली.
आमचे दो तिघां तिघींना पण नाही मुलं. मुलंच.
सगळी मुलंच आहेत.
ही मुलगी होईल असं वाटलं आम्हाला. हा पण मुलगा.
किती शांत आहे ती पण बघतोय.
शांत म्हणजे आता जरा नवीन नवीन वातावरण दिसतंय ना त्याला.
अगं आपली पोरं बाहेर गेल्यावर शांत राहते ती
तुझं नाव काय? किती वर्षाचं आहे?
आता ही होती
घरी किती कडकड येते.
नानू कुठं गेली आता?
आमची लवकर तिसरं चालू आहे.
आमची अनु कुठे मुंबईला चालली का तू? तुझं काम झालंय का आता? मम्मीला म्हणजे झालं का आता तुझं काम? तू मुंबईला जाणार आहे का?
मुंबईला जाणार आहे का म्हणली? नाही मी कॅन्सल हा सुरतला जाताना गेलतो मुंबईवर.
तुम्ही आलता ना मुंबईला? हा तिकडच आलेला.
मध्ये एकदा पाहिलं होतं मी पण मुंबईला.
हा.
आता कधी आला तर या मुंबईला.
भाऊ भाऊ.
सेम सेम ताई मुलगी तुमच्या दिसते बघा.
माझ्यासारखी दिसते. नाही वाटत. वेगळीच दिसते ती आम्हाला.
किती तीन मुली?
हम्म.
तीन मुली? आणि ती छोटी एक होती तुमच्या व्हिडिओमध्ये.
ही पाचवीला जाते. तो का ते? मोबाईल बघते बघा तिकडं.
अच्छा ही बारकी का?
हा ती लय बोलती. मग आम्ही केस विचारत होती मला म्हणली कुठं चालली तू आता? मी म्हणलं चालली मुंबईला.
हा.
मग मुंबईला चालली झालं तुझं काम आता.
सगळ्याला सांगायला आली.
हा हा.
चल.
सगळं सांगत होती.
मग पप्पा चाललं होतं दिघंचीला म्हणली कुठं चालला तुम्ही? ती म्हणले बाजारात. तुम्ही नेत नाही गाडीत आता आम्ही इष्टीनं जाऊ. अशी म्हणली. लय बोलती तिला अजून तीन वर्ष व्हायचे डिसेंबरमध्ये होते.
व्हायच्या डिसेंबर नाही ह्याला जून मध्ये होते.
बारा बाराला होते तिला तीन वर्ष. आता दोन झाले
ऑपरेशन केलं.
जाऊ दे मुली.
हिला पूजा ताईला काय एक मुलगा मुलगी आहे?
हम्म त्याचाही मुलगा आहे बापू.
हा बापू. बापू असतोय ना व्हिडिओमध्ये.
हम्म. आणि तकडं आहे ती मोना.
पूजा ताईची काय तब्येत बरोबर नाही काय?
हम्म, झोपले. कसा बसलाय तिचा बापू ए बोलतेच सगळी ही कोण आहे का नाही तुझं नाव सांग की. नाव लय भारी सांगतो बापू आमचा.
बापू नाव काय रे तुझं?
बापू नाव सांग रे तुझं. मोठ्यानं सांगायचं सगळ्याला ऐकायचं जायचं. सांग नाव. सांग की.
लाजतोय बापू.
लाजते.
उद्या पप्पा फिरायला नेणार नाहीत मग तुला. रोज उठून फिरायला जाते ते चालायला व्यायाम करायला.
हा
आणि उचल फिराय म्हणलं तर हातरून उठून उभाच राहते.
सगळे जाईल ती सगळी जाते ती फिरायला.
रडत नाही काय नाही. आम्ही तेवढं जात नाही दोघं जण भाऊजी आम्ही. ती पप्पा जाते त्यांना घेऊन. चालते मांडी.
मोबाईल बघायचं नसतो माणसं बसल्यानंतर. म्हणते ती ह्याला काय काम नाही म्हणते ती. अभ्यासाचा वेळ नाही म्हणते ती.
आजकाल मुलांना मोबाईल म्हणजे हेच झालं.
हम्म.
जेवताना फॅट हो हे आमची पण
फॅड झाले मोबाईल म्हणजे.
ती जरा मोठी ऐकते ती बारकी मुलगी ऐकत नाही
तसेच हे तर काय जेवताना मोबाईल. काय काम करायला बस शांत बसला की मोबाईल.
पण आता किती गपचूप बसलाय एक शब्द नाही.
आता बघा ना कसा शांत सगळ्यांना वाटतं किती शांत आहे मुलगा.
हा. नाही पण बाहेर गेल्यानंतर सगळ्यांची मुलं तसंच.
मुलं शांत राहतात.
आमची ती तीन नंबरची मुलगी नाही शांत बसत.
नाही ते नवीन दिसायला लागले ना.
कुठं पण जाऊ दे ती शांतच नसते.
हा.
गोलू इथं बाळा आहे ते? बाळा?
बघ की आमचं बाळ आहे तुझ्या एवढं.
घरी म्हणले आलं म्हणले नाही वाटलं ते म्हणले ते कुठं.
तो ते बाळ तिथे
त्याला पण आणणार नव्हतं पण म्हटलं राहणार नाही म्हटलं
तीन चार आहेत.
लहान आहे.
एका तर मुलगा सांगा.
असावं.
लहान आहे.
आम्ही लवकरच येत होतो चुकामुक लय झाली. तुम्ही मला चार नंतर तुमची कामं चालू आहेत पण
हा रस्ता चुकला हो जास्त. आटपाडी मला वाटतं कुठं भिवघाटापासूनच आम्ही रस्ता चुकलो.
घराचं काम चालू आहे म्हणलं
हा.
भिवघाटातनं जवळ आहे आटपाडी.
हो पण ते कुठला घाट लागतोय ना नाही भिवघाटाच्या
ते भिवघाटच हो.
थोडासा
तो
पुढं आलो
एका एका
पहिला
नागज अठरा किलोमीटर राहिलेला.
एका बाजूला वळायचं दुसऱ्या बाजूला वळलो पाण्याच्या बाटली घेतो
तुम्ही इथंच नागजकडे कशाला गेला काय माहिती?
मग तिथून कुठं तर घ्यायचं होतं लेफ्ट राईट वाटतं.
नाही नाही ती पहिला पेट्रोल पंपापासून ते पेट्रोल पंपापासून राईट
करगणीवरनं
नाहीतर
मारलाय
नंतर पुन्हा
आम्ही
ना.
तिकडून फिरून वळीवरनं सातारा.
साडेसहा पर्यंत आलो असतो. हो.
एका तासात तुमच्या इथे येत होतो एक एक म्हणजे दीड तासात येत होतो की दोन अडीच टाकलं
मॅप टाकलं नाही का तुम्ही?
मॅप टाकलं होतं नाही मॅप
बेवघाटपासून
नंतर टाकलं.
नंतर टाकलं.
बेवघाटपासून लोटवाडी ही फक्त तीस किलोमीटर आहे.
मग दादांना फोन केला म्हणजे दादा तुमचं मॅप टाक म्हणजे लाईव्ह लोकेशन पाठवा.
भिवघाटापासून पुढे कधी आपण आलोच नाही ना.
लोकेशन आमचं तिथं इथे माळालाच कट होतंय.
तिथपर्यंत हा तिथपर्यंतच दाखवलं तिथून मग
सगळ्यांना आम्ही म्हणजे आम्हाला सगळे माहिती चुकीचंच पाठवत आमचं लोकेशनच तिथं कट होतंय.
हा मग तिथं कट झालं.
इथं बसून जरी पाठवलं ना तिथंच कट होतंय.
ती नवी काय लोटेवाडी ना हा तिथं आलो दादांना फोन केला म्हटलं नवी लोटेवाडी तिथं आलोय
हा.
आणि आम्हाला कसं वाटलं कोणी तर घ्यायला येईल तुमच्यातलं म्हणजे कोणी आलंच नाही.
आणि पण आम्हाला माहित नव्हतं ना तुम्ही एवढं आत.
मी आलो असतो पण माझ्या गाडीची लाईटच गेली स्प्लेंडरची आणि बुलेट आहे ती चालवा येत
आणि बुलेट त्यांना जमत नाही.
हा त्यामुळं
नाही.
म्हणजे येते पण त्यांना आवरत नाही वजन.
हम्म.
बुलट कोण फक्त निलेश दादा चालवतात का?
हो. मग एकदा दोनदा गेलं तर गावात पोरासनी शाळेत घालवाय.
हं?
आणि ती बंद केल्यानंतर आवरत नाही मग अशी खाली करत ती त्यांना.
काय नाही.
तर
पाय पोचत नाही भाऊजींचं.
बाबा ना.
हम्म.
आणि रस्ता असला.
आणि मोठ्या गाडीत बसत नाहीत त्यांना प्रवास सहन होत नाही.
आणि ती स्प्लेंडर गाडी आहे ती चालत नाही
चार
हा हो
लाईट नाही तिला.
चाकी पण घेतले ना तुम्ही?
त्यांचं पण तसंच आहे.
आ?
चार चाकी पण घेतले ना?
हो हाय ते गेलेत ना तरी बाजारला घेऊन पावसा पाण्याचं.
हा दादा
हा.
बाजारात आठ दिवस आणलं माळवच नाही काय. म्हणजे भाकरी बनवून ठेवले ते भाजी बनवली नाही मी.
तरी चांगली प्रगती झाली तुमची पण पहिला म्हणजे ह्याच्यात
आज अजून चांगली प्रगती.
आहे की मग हे आपलं जनावर म्हशी आहेत पाच सहा शेळ्या आहेत करडं आहेत.
तसं काम बी आहे ग त्यांना कारण
का?
काम शेतातलं सगळं बघतो
ह्याचं पण आहे ना चटणी.
मग असं व्हिडिओ ते बनवला तर असं म्हणजे डोक्यात फॅट बसत नाही
आम्ही.
तुम्हाला कसं म्हणजे असं बोलता तुम्ही एकदम असं की म्हणजे कसं सुचतं तुम्हाला?
का? आता काय नाही
जे आहे ते आपलं रेग्युलर टाकतो आम्ही काही सुचू बिचून असं काय नसतं.
मला असं काय असं बोलायचं मला
पण कसं आता सवय झाल्या पहिला स्टार्टिंगला कसं
आणि आम्हाला पहिल्यापासून कसं आम्ही जे आपलं आहे ना खरं तिथं आम्ही व्हिडिओद्वारे दाखवतो आणि तिथं आमचं लोक आमचं लोकांना
हं.
दहा
हे आहे
आवडतं बघ.
पंधराशे आहे त्या दहा पंधरा करड आहे ती.
ना गावठी भाग म्हणजे आता
आणि आमचं हे गावाकडचं काम करत आम्ही हे कष्ट करतो हे.
मी आता पुण्याला गेलती मला म्हटले मी पुण्याला एकदा गेलते तर गाडीत अशी तुमच्याविषयी अशी चर्चा चाललेली म्हणजे ते रील्स पाहत होते.
म्हणजे फ्रँकली म्हणजे फ्रँकली घरची
हॅलो.
घरच्या वातावरणात बनवतो ते.
मी म्हणलं आमच्या गावाकडलं आहे म्हणून सांगितलं.
हा गावाकडचं.
घरच्या वातावरणात.